नमस्कार, परत तुमचं स्वागत आहे part -2मध्ये. तर तुम्हाला सांगते, मी खूप बडबड केली बघा पहिल्या पार्टमध्ये, कारण तर माझ्या वेदना एवढ्या भयंकर होत्या की मी ती सहन केल्या कशा हे मलाच माहीत आहे. चला आपण पुढची माहिती घेऊया. तर तुम्हाला सांगते, नवरा माझा असा असा दारू पिऊन असा पडायचा, मी असं करून 2 घास आत्म्यात घातलेले आहेत. तर माझी जवळजवळ अशा पद्धतीने भाकरी चारण्याची प्रक्रिया, एक भाकरी त्याला खाऊ घालायची नवऱ्याला आणि एक भाकरी जी पोटात गेलेली होती ती एक भाकरी त्या पिलेल्या दारूला भांडण्याची ताकद देत होती. तर मी अशा प्रकारे तब्बल 8 वर्ष सांभाळत होते, तेव्हा नवऱ्याला काहीही होत नव्हतं. आता चालूला जास्त जास्त का व्हायला लागलं, फिट येणे, अमकं तमकं येणे, तर त्याचं प्रमाण जास्त व्हायला लागलं आणि जेवणाचं प्रमाण कमी व्हायला लागलं. तर अशा प्रकारे नवऱ्यानं कितीतरी दारू पिली तरी माझ्या नंदा काही बोलत नसायच्या, अरे पप्पा कशाला, अरे पप्पा कशाला, एवढंच फक्त. त्यांनी कधी कधी असं कान धरून खेचलं नाही तर बोललं नाही तर काय नाही. आणि खरं तर त्यांच्या लाडामुळं आज माझ्या नवऱ्याचा जीव गेला. मी भरपूर, मी काही करू शकते, मी त्यांच्यावर कसल्याही प्रकारची केस टाकू शकते, कारण माझ्या एकही चुका नाहीत, सगळ्या चुका ह्यांच्या आहेत. तरी पण मी ह्यांना काही बोलत नाही, काही दोष देत नाही, कारण तर मी सगळ्यांना प्रेमानं सांभाळून घेते, सगळी नाती गोती जपते, तरी पण ताय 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 करते, भाऊ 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 करते, किंवा ही सासू सासरे ते असतील, धीर असतील, सगळ्यांना मी भाऊजी भाऊजी किंवा मामा मामा सासू सासू करते. का तर जाऊ द्या, आपल्या माणुसकीत, आपल्या रक्तात आपल्या दोष नाही, त्यामुळे आपण सगळ्यांना वाईट बोलायचं नाही, चांगलं बोलायचं. बघूया पुढची गोष्ट. तर 8 वर्ष नवरा अशा प्रकारे माझ्यापाशी जगला, तर माझ्यापासून नवरा फक्त एकच वर्ष विभक्त राहिला. तर नवरा माझ्यापासून एकच वर्ष विभक्त राहिला, तर त्याच्या दारूचं प्रमाण, ह्यांच्या वागवण्याचं प्रमाण, डोक्यात इतर इतर विचारांचं प्रमाण, ह्यांनी सगळ्यांनी केला एकोपा. मग मला काय म्हणायचं, जर ईर्षीची माणसं असती तर त्या ईर्षीच्या माणसानं दारू सोडली असती, चांगलं राहून माझ्या ईर्षीवर दुसरं लगीन करून दावलं असतं, किंवा ह्या बहिणींनी माझ्या ईर्षीवर राहून त्याची दारू सोडवून दाखवली असती, दुसरं लगीन करून दाखवलं असतं. पण ह्यांच्या खरंच ह्यांच्या विचारात खोट होती, म्हणून ह्यांनी नवऱ्याच्या माझी काळजी घेतली नाही. त्याला काहीही चार गोष्टी चांगल्या सांगितल्या नाहीत, चांगल्या सांगितल्या असत्या पण हितनं एवढं जर अंतकरणापासून करूनच दाखवायची जिद्द असते ना, तर त्यांनी त्याची दारू सोडून त्याचं लग्न दुसरं करून त्याला माझ्या नाकावर ठेचून चांगला केला असता. पण त्यांच्यात तेवढी पावर नव्हती. पावर म्हणजे भांडायची नाही म्हणत मी, वागवण्याची, एखादं कार्य चांगलं करून दाखवण्याची ही म्हणते मी. बोलणारे ह्या तोंडाला पावर लागत नाही, कारण हे फुक्कटचं बोलणं आहे, त्यामुळं कितीही माणूस बोलू शकते. पण जर विकत घेऊन बोलायचं असतं ना तर त्यांनी रामराम केला असता बोलताना. म्हणून तुम्हाला काय सांगते मी की माझ्यापाशी नवरा 12 वर्ष चांगला जगत होता तेव्हा मी त्यांना चांगली दिसली का? तरी बी दिसली नव्हती. मग ह्यांच्याकडं, ह्या सगळ्यांकडं नवरा एकच वर्ष राहिला, एका वर्षात ह्यांनी मडं बाहेर काढलं नवऱ्याचं. कोण मेलं सांगितलं नाही, कोण गेलं सांगितलं नाही, कोण आलं सांगितलं नाही, कोण जन्मलं सांगितलं नाही, कोण काय करताय सांगितलं नाही, कुठला कार्यक्रम आहे काही सांगत नाही ती. मग माझ्या नवऱ्याचं जर काय कमी जास्त होत होतं तर ह्यांनी दुसऱ्याला फोन करायला लावायची. ह्यांच्या स्वतःच्यात हिंमत नव्हती मला फोन करून त्यांचा स्वतःचा अपमान करून घ्यायची, कारण मोडीन पण वाकणार नाही ही त्यांचं काय होतं वैशिष्ट्य. अजून पण तीच वैशिष्ट्य आहे. ती हीच म्हणते की मी मोडीन पण वाकणार नाही. त्याच्यामुळे मी स्वतःहून गोड बोलते म्हणून ती गोड बोलतात, नाहीतर त्यांचा काही संबंध नाही मला चांगलं बोलण्याचे, कारण माझ्याकडून काय उत्पन्नच नाही. माझ्याकडून काही येणं असतं मिळणं असतं तर लय गोड गोड बोलली असते, कारण ती तिथंच गोड बोलते ती जिथं कुणाला काही येत असतं. म्हणजे इतर सगळ्यांचं सांगते, त्यांचं म्हणून त्यांचं सांगत नाही. मी माझ्या मुलांच्या ॲडमिशनसाठी खूप मदत मागितली धीरांना, नंदव्यांना, ननंदला. परत आता दुसरा पार्ट करीन मी नंदव्याच्या विषयावर, कारण नंदव्याने मला कशा प्रकारे मुलींसाठी मदत न मिळण्याचं कारण काय सांगितलं ते पण मी बोलेन, आणि त्यांनी तसं का बोललं ह्याचं बी कारण मी सांगेन. हो बरं चालतंय. आता मला फक्त एवढंच यात सिद्ध करायचं होतं की मी काहीही चुका न करता मला ह्यांनी खूप खूप वाईट पद्धतीनं जगवलं. पांडुरंगा यांना हीच शिक्षा मिळू दे. मला काही त्यांना भांडायला जायचं नाही की त्यांच्या पण आज 2-3 मुली असलेल्या, नंदच्या म्हणा किंवा त्यांच्या धीरांच्या म्हणा, माझ्या धीरांच्या म्हणा किंवा माझ्या सासऱ्यांच्या म्हणा, सगळ्यांच्या मुली असलेल्या त्यांना फक्त देवा एकदाच माझ्यासारखं जीवन दे, फक्त एक महिनाभरच दे, लय पण देऊ नको. फक्त त्या वेदना ती मुलगी कशा प्रकारे आईवडिलांना व्यक्त होती ती त्या मुलांपासून त्यांना अनुभव घेऊ दे. मला त्यांना काय मारायचं नाही, भांडायचं नाही, कुणावर केस करायची नाही, काय नाही. फक्त माझ्यासारखं जीवन ना त्या मुलीला येऊ दे, आणि ती मुलगी जशी आपल्या आईवडिलांना व्यक्त होती ना तसं त्यांच्या पोटातली आतडी कुतडी नुसती कळकळ केली पाहिजे. ह्या पद्धतीनं द्यावा त्यांना का नाही अनुभव दे, अनुभव दे, शिक्षा देऊ नको, फक्त अनुभव दे की बाबा आपण एखाद्याच्या लेखमातीला बोलताना खरंच मागचा पुढचा विचार केला पाहिजे. आज मी पण कोणाची तरी लेक आहे, मला पण जगायचा अधिकार आहे. आज मी नटते, मी माझ्या माझ्या पद्धतीनं रील बनवते, व्हिडिओ बनवते, तर ह्यांच्या पोटातनी नको नको ते पाप येतात.
ठीक आहे ना, येऊ द्या ना, मला काय करायचं आहे? तुमच्या त्या बोलण्यापासून मला उत्पन्नच नाही, तर मी तुमच्या बोलण्याकडे का लक्ष देऊ? फक्त आता हा व्हिडिओ बनवण्याचं पण कारण एकच होतं की माझ्या सगळ्या सबस्क्रायबर, फॉलोवर्स, सगळ्या माईबापांना, प्रेक्षक माईबापांना, ताईदादांना माहीत असावं की मी विनोदवीर, मी सगळ्यांना हसवणारी, त्यांची लाडकी, तुमची लाडकी माधवीताई किती किचकट दुःखातून जीवन जगत आहे हे फक्त सांगावं, कुठेतरी मन मोकळं करावं म्हणून मी हे सगळ्यांना सांगितलं. नाहीतर खरंच मला कसं आहे, कितीतरी लोक असे आहेत ती रडून रडून ऐकतात आणि हसत हसत सांगतात. तर तशापैकी माझे फॉलोवर्स नाहीत, माझे सबस्क्रायबर नाहीत. यामध्ये माझी गणगोत पण बघतात, माझी चुलत दिरं ननंद सगळी बघतात आणि त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर त्यांनी बघावा म्हणूनच मी बनवला आहे हा व्हिडिओ. माझ्यापर्यंत मोठी पोलिसाची गाडी घेऊन आले तरी चालतात भांडायला, मी सक्षम आहे भांडायला, पण कशा पद्धतीनं, रीतिरिवाजानं, कायद्यानं माझ्याकडे उत्तरं असणार. मी कोणाच्या भांडणात सामील होणार नाही, कारण तर मला माझ्या आईचं चांगलं संस्कार आहेत, माझ्या रक्तामध्ये चांगलं वळण आहे, चांगली शिस्त आहे, त्यामुळं मी चांगल्या पद्धतीनं बोलते. तर आता आपण या part -2मध्ये सगळा सारांश या विषयाचा बघितला की मला नंदव्यांनी पप्पूला खलास करायला अकलूजला घेऊन गेली हे बोललेले ना, त्याचं मी उत्तर त्यांना मी दिलेलं आहे. तर त्यांनी मला पुढं आलं तरी मी त्यांना सांगू शकते, माझ्यात काय पावर नाही अशी नाही, मी बोलू शकते. पण कसं आहे, मला त्यांची तोंडं पण बघायची नाहीत, कारण तर त्यांनी मला खरंच खूप वेळा अपमान केला, तरी बी मी सहन केलं. आता मला त्यांनी मदत केली नाही याच्यामुळं नाही, तर खरंच मला त्यांना बोलूनच दाखवायचं होतं म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. ते पण नटून थटून बघू द्या त्यांना की विधवासुद्धा जगू शकते आणि विधवा कशा प्रकारे जगू शकते हे त्यांचा काही संबंध नाही की कशी जगावी आणि कशी नाही. आणि म्हणू द्या कुणी किती म्हणू, एवढा छोटा मुलगासुद्धा म्हणतो हे बाय असे आहे, बाय तसे आहे, म्हणू द्या. कारण कसं असतं, ही जीवन परत नाही आहे आणि हे जीवन परत मिळवण्यासाठी मला कुठलीही प्रोसेस किंवा कुठल्याही कायद्या आणि कानूनला तोंड द्यावं लागणार नाही, कारण मला हे जीवन किती आहे आणि कुठपर्यंत आहे माहीत नाही. त्यामुळे मी आनंदी आणि हॅपी जगेन आणि सगळ्यांना हसवण्याचा प्रयत्न करेन. चला मग तुमच्या माधवीताईची ह्या विषयावर कमेंट करा. चला मग आता तर मी बाय करते सगळ्यांना, बाय बाय.